एक गाणं होतं जे नाईन्टीजवाल्या लेकरांना विसरा म्हटलं तरी विसरता येणार नाही, Tip tip barsa paani. आता या गाण्याच्या सिनेमातल्या स्टोरीशी काय हेतू होता हे माहीत नाही, पण धुवाधार पाऊस सुरू आहे, त्यात भिजलेल्या पिवळ्या शिफॉन साडीतली कमनीय ती आपल्या कोटसट रूपी ठोंब्या हिरोला पावसात नाचवत प्रेमराग आवळत असते. अवधूत गुप्तेच्या भाषेत सांगायचं झालं तर फोडलेलं. ती हिरोईन होती Ravina Tandon. खरं तर ह्या सिनेमामध्ये आधी दिव्या भारती असणार होती. पाच दिवसांचं शूटिंग देखील झालेलं, पण दुर्दैवाने दिव्या भारतीचा मृत्यू झाला आणि नवीन हिरोईनसाठी शोध सुरू झाला. मिस इंडिया ऐश्वर्या राय हिला विचारलं, पण नकार दिल्यावर रवीना टंडनला साईन करण्यात आलं. बड्या बड्या दिग्गज कलाकार असणाऱ्या फायटिंगवाल्या सिनेमात आपला काय चान्स असणार असं तिला वाटत होतं, पण तिच्याजवळ दुसरे सिनेमे पण नव्हते. तिने लगेच होकार दिला. पूर्ण पिक्चरमध्ये तिचा रोल काय होता हे माहीत नाही, पण ह्या गाण्याने तिला एवढं फेमस केलं की मोहरामधला इतर कोणत्याही हिरोपेक्षा ह्या सिनेमाचा सगळ्यात जास्त फायदा तर तिलाच झाला असेल. रवीना अगदी अवघी वीस वर्षांची होती. तिला सांगण्यात आलं की पावसाचं एक गाणं आहे. तिला अंगात एकशे तीन डिग्री ताप होता, तरी पाच दिवस फिल्मिस्तान स्टुडिओमध्ये त्याच गाण्याचं शूटिंग करण्यात आलं होतं. सरोज खान नृत्य दिग्दर्शिका होती. कोणालाही माहीत नव्हतं की हे गाणं पुढे जाऊन एवढा राडा करणार आहे. बाकीच्या गाण्याप्रमाणेच एक गाणं म्हणून ह्यांनी याचं शूटिंग सुरू केलं. एरॉटिक रेन डान्स हा प्रकार राज कपूर ह्यांच्या जाण्यानंतर कोणी एवढ्या कलात्मक रीतीने हाताळला नव्हता. रवीना एवढा फाडू डान्स करत असेल हे यापूर्वी कुणालाही माहीत नव्हतं. असं म्हणतात की त्या काळात ह्या गाण्यातला हिरो Akshay Kumar आणि Ravina Tandon ह्यांचा खरोखरचा रोमांस सुरू होता आणि म्हणूनच हे गाणं एवढं भारी शूट झालंय. पण कारण काय का असेना, टिपटिप बरसा पाणीने धुमाकूळच घातला. एवढंच काय तर आज तीस पावसाळ्यानंतरही दोन हजार तेवीसच्या पावसाळ्यात हे गाणं तेवढंसं खतरनाक वाटतं. मध्यंतरी Akshay Kumar आणि कॅटरीना कॅफच्या सूर्यवंशी ह्या सिनेमात हे गाणं पुन्हा आलं होतं, पण त्यात ती मजा नव्हती. अक्षय कुमारने एक ट्विट करून ह्याची अधिकृत घोषणा केली होती आणि त्यामध्ये तो म्हणाला होता, I would have definitely been disappointed if any other actor would have recreated Tip Tip Barsa Pani, a song which has synonymous with me and my career. पण बिचाऱ्या अक्कीला ट्विटरवरच्या लोकांनी एक कडवं सच सांगितलं. सर, अत्यंत आदराने आपल्याला आम्ही सांगू इच्छितो की ह्या गाण्यात कुणीही तुम्हाला आठवत नाही. हे गाणं फक्त आणि फक्त पिवळ्या साडीतल्या रवीना टंडनसाठीच बघितलं जातं.
आणि आमच्या लहानपणी ही अशी चर्चा होती की हे गाणं दादा कोंडके ह्यांच्या ढगाला लागली कळ या गाण्यावरून घेण्यात आलं होतं. आता खरी गोष्ट काय हे आम्हाला पण माहिती नाही, पण दोन्ही गाणी अगदी तोडीस तोड होती. आत्तापर्यंत भारतात पावसावरची लाखो गाणी येऊन गेली असतील, अजूनही येतच आहेत, पण नव्वदच्या मुलांना मनावरचा भार हलका केला जातो तो म्हणजे टिपटिप बरसा ह्या गाण्यानेच. असो, ह्या गाण्यानं एक चोखच केलं आहे, लोकांना प्रेमात हलकच केलं आहे. पण प्रेमाचा रंग गुलाबी नाही तर पिवळा पण असू शकतो हेही सांगितलंय. तर मग ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अर्थातच आमच्या बोल भिडूच्या पेजला सबस्क्राईब करा.